आज बनवते पालक कोफ्ता करी. तर इथं मी पालक घेतलाय स्वच्छ धुवून, इथं टोमॅटो घेतलाय कापून, दोन टोमॅटो घेतलेत, छोटे टोमॅटो होते, दोन कांदे, कोथिंबीर, अद्रक, लसण पाकळ्या, बेसन पीठ घेतले एक वाटी, मिरची पावडर, हळद, जिरे, मोहरी आणि मिरच्या घेतल्यात सात आठ आणि दही. तर आता बनवायला सुरुवात करूया. हा पालक आमच्या शेतातला आहे, तर हा कट करून घेऊया. पालकाची भाजी कट करून झाली, तर आता आपण याला थोडंसं मीठ लावून दहा मिनटं ठेवून देऊया. आता एक ग्रेव्ही तयार करून घेऊया. एक तेल टाकूया दोन पळी, मोहरी टाकूया एक चमचा, जिरं, जिरं मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालून घेऊया. हे मिरची आणि अद्रक आणि लसण कुटून घेऊया तोपर्यंत आपण. तर झाला, आता टोमॅटो घालून घेऊया. आता कुटून घेतलेले अद्रक लसण घालून घेऊया. मिरची पावडर घालून घेऊया, एक चार चमचे घालूया, चमचा छोटा आहे. हळद घालून घेऊया, धने पावडर एक चमचा, आणि एक थोडंसं पाणी घालूया. आणि ही ग्रेव्ही थोडी शिजवून घेऊया आपण. आता इकडं बघा, मीठ लावून ठेवलं होतं पालकाला दहा मिनटं, तर हे असं पिळून घेऊया.
हे पाणी मी टाकून नाही देणार, नंतर याचा ग्रेव्हीमध्ये वापर करणार आहे. एक वाटी बेसन पीठ घालून घेऊया. मिरची कुटून घेतली आहे मी, हळद घालूया. मीठ थोडंसं बेतानच टाकते कारण मी मिरचीमध्ये पण मीठ वापरले कुटताना. आणि हे आता आपण मळून घेऊया. हे जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त सैल पण नाही. बघा पीठ आपलं कोफ्ते बनवण्यासाठी मळून तयार झाले. तर हाताला आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया आणि कोफ्ते बनवून घेऊया. हे बघा, आणि हे असे ठेवून देऊया. राहिलेले पण कोफ्ते आपण बनवून घेऊया. बघा इकडं आपले कोफ्ते तयार आहेत, इकडं ग्रेव्ही पण तयार झाली आहे. तर आता आपण हे पालकाचं पाणी घालून घेऊया. आणखीन थोडंसं पाणी घालून घेऊया म्हणजे ग्रेव्ही आपली चांगली शिजली जाईल. बघा आपली ग्रेव्ही पण शिजते आणि हा हे बनवलेले कोफ्ते आपण त्याच्यावरती घालून घेऊया आणि मस्त असे वाफवून घेऊया. त्याच्यावरती एक प्लेट घाल घालून घेऊया आणि ग्रेव्ही एक दहा पंधरा मिनटं शिजवून घेऊया. तर बघूया आपले आता कोफ्ते तयार झालेत का. तर बघा हे कोफ्ते आपले वाफवून झालेत आणि ग्रेव्ही पण तयार झाली आहे. हे दही मी फेटून घेतलंय, तर आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. दही जास्त आंबट पण नसावं. आणि हे तयार झालेले कोफ्ते त्याच्यामध्ये घालून घेऊया.
आता घ्या. हे पाच मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. तर बघ बघा आपली पालक कोफ्ता करी तयार झाली आहे. तर आता आपण काढून घेऊया.